नमस्कार मंडळी, मी प्रांजली पुरकर Sanskruti चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण श्रवण करणार आहोत आषाढ शुक्ल एकादशी महात्म्य, आषाढी एकादशी. आषाढी एकादशी ही शयनी, देवशयनी, विष्णुशयनी एकादशी म्हणून प्रसिद्ध आहे. ही एकादशी आज आपण भविष्योत्तर पुराणानुसार श्रवण करणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला पद्मा एकादशीचे महात्म्य सांगितले. तो पुढे म्हणाला, धर्मा, आषाढ शुक्ल एकादशीचे पद्मा हे नाव असले तरी ती शयनी एकादशी म्हणूनच विशेष प्रसिद्ध आहे. भविष्योत्तर पुराणात या तिथीचे महात्म्य अधिक विस्ताराने विशद केलेले आहे. तसेच ज्यांना मोक्षाची इच्छा आहे त्यांनी भगवंताची कृपा व्हावी म्हणून या एकादशीस विष्णू शयन व्रत करावे आणि ज्यांना चातुर्मासात व्रताचरण करायचे आहे त्यांनी त्या व्रतांचा याच दिवशी संकल्पपूर्वक आरंभ करावा असे सांगितले आहे. ते ऐकून युधिष्ठिराला मोठी जिज्ञासा उत्पन्न झाली. त्याने विचारले, माधवा, श्री विष्णूचे शयनव्रत कसे करतात आणि चातुर्मासात कोणते व्रत नियम पाळले जातात? श्रीकृष्ण म्हणाला, धर्मा, तुझ्या अंतःकरणात चांगल्या गोष्टी जाणून घेण्याची जी सद्भावना आहे त्यामुळे मला निरूपण करताना विशेष आनंद होत आहे. मी तुला विष्णू शयन व्रत सांगतो आणि चातुर्मासातील व्रतांचे विधीही सांगतो, ते ऐक. आषाढातील शुक्ल पक्षात सूर्य कर्क राशीत असताना एकादशीच्या दिवशी भगवान जगन्नाथाला आदराने निजवावे आणि कार्तिकातील शुक्ल पक्षात सूर्य तूळ राशीत असताना एकादशीच्या दिवशी त्याला पुन्हा जागृत करावे. आषाढ शुक्ल एकादशीच्या दिवशी उपवास करावा. भगवान विष्णूची पितांबर आणि शंखचक्र गदा पद्म धारण केलेली मुद्रेवर सौम्य भाव असलेली एक सुंदर प्रतिमा घ्यावी. पलंगावर कापसाची मृदू शय्या ठेवावी. त्या शय्येवर उत्तम पलंग पोस घालून त्यावर तिची स्थापना करावी. विद्वान ब्राह्मणाकडून त्या प्रतिमेला आधी पंचामृताने दूध, दही, तूप, मध, साखर, नंतर प्रतिमेला शुद्धोदकाने स्नान घालावे. वस्त्रालंकार अर्पण करून चंदनाची उटी लावावी. त्यानंतर सुगंधी फुले, धूप, दीप, आरती या क्रमाने षोडशोपचारे पूजन करावे. हात जोडून नमस्कार करावा व म्हणावे, देवा, तुझे लीला कर्तृत्व अगाध आहे, अगम्य आहे, ते कोणालाही कळत नाही. तू निद्रिस्त होताच चराचर विश्व निद्राधीन होते आणि तू जागृत होताच सगळ्यांना जाग येते. त्यानंतर भगवंताच्या समोरच चातुर्मासातील व्रताचरणाचा संकल्प करावा. म्हणावे, देवा, मी आजपासून व्रतारंभ करून पुढील 4 महिने त्याचे आचरण करणार आहे. तोच शुद्ध व्रतनियम मी ग्रहण करीत आहे. तुला सर्व भक्तांचे नेहमीच कौतुक वाटते.
म्हणून हा शुभ संकल्प निजकृपेने निर्विघ्नपणे सिद्धीस नेई. श्रीकृष्ण म्हणाला, धर्मा, अशा प्रकारे शयनी एकादशीच्या दिवशी मनुष्याने भगवंताची पूजा प्रार्थना करून त्याने निश्चित केलेला नियम ग्रहण करावा. एकादशी, द्वादशी, पौर्णिमा, अष्टमी व कर्क संक्रांत यापैकी कोणत्याही दिवशी व्रतारंभ करावा. तथापि व्रताचरणास केव्हाही सुरुवात केली तरी त्याची समाप्ती मात्र कार्तिक शुक्ल द्वादशीलाच करावी. चातुर्मास्य व्रतांचा आरंभ करताना गुरु शुक्राचे बाल्य, वार्धक्य, अस्त या खंडतिथी हे दोष कधीच पाहू नयेत. मनात दृढ श्रद्धा ठेवून संकल्पित व्रताचे आचरण करावे, कारण भगवंत सर्वसाक्षी आहे. तो भक्ताचे अंतःकरण जाणून त्याला सर्व काळ सांभाळतो. मनुष्य स्त्री असो की पुरुष, उच्च असो वा नीच, शुद्ध असो वा अशुद्ध, त्याने कोणत्याही चातुर्मासात एखादे जरी व्रत केले तरी तो पापमुक्त होतो. जो कोणी भगवंताचे स्मरण करून प्रत्येक वर्षी चातुर्मासात काही ना काही व्रत करतो तो मृत्यूनंतर सूर्यासारखा तेजस्वी होतो आणि दिव्य विमानात बसून विष्णुलोकी जातो. तेथे प्रलयापर्यंत सुखात आनंदात राहतो. धर्मा, आता मी तुला चातुर्मासात नित्यनियम करणाऱ्यांना काय फळ मिळते ते सांगतो. जो मनुष्य चातुर्मासात दररोज कोणताही आळस न करता मंदिरात किंवा देवघरात स्वच्छता राखतो, सडा समार्जन करतो, रांगोळ्या करतो आणि समाप्तीला ब्राह्मणांना भोजन देतो, तो 7 जन्म उत्तम ब्राह्मण कुळात जन्म घेतो. जो मनुष्य चातुर्मासात प्रत्येक दिवशी भगवंताला पंचामृताने स्नान घालतो त्याला विष्णू स्वरूपता प्राप्त होते, तो अक्षय सौख्य भोगतो. जो मनुष्य देवाला उद्देशून सत्पात्र ब्राह्मणाला सुवर्णासह भूमिदान देतो, त्याबरोबर फळे व दक्षिणाही देतो, तो इंद्राप्रमाणे अक्षय स्वर्ग सुख भोगतो आणि त्यानंतर वैकुंठाला जातो. जो मनुष्य चातुर्मासात देवांची व ब्राह्मणांची षोडशोपचारे पूजा करून भगवंताला सुवर्णाची कमळे अर्पण करतो तो इंद्रलोकी जातो, तेथे अक्षय सुखाचा उपभोग घेतो. जो मनुष्य चातुर्मासात नित्य तुलसीपत्रे वाहून श्रीहरीची पूजा करतो व समाप्तीच्या दिवशी ब्राह्मणाला सुवर्णाची तुळस दान देतो तो भाग्यवान होतो. त्याला भूलोकी उत्तम सौख्य लाभते. अंतसमयी तो सुवर्णाच्या विमानात बसून वैकुंठाला जातो. जो मनुष्य चातुर्मासात देवाला नित्य सुगंधी धूप व दीप अर्पण करतो आणि समाप्तीला धुपिका म्हणजे धुपाटणे व दीप दान देतो तो श्रीमंत होऊन सर्व प्रकारचे ऐश्वर्य उपभोगतो. जो मनुष्य चातुर्मासात देवाला व पिंपळाला नित्य प्रदक्षिणा घालतो, हृदयात भगवंताचे ध्यान करतो, तो पुण्यवंत विष्णुलोकी जातो. जो मनुष्य चातुर्मासात नित्य सायंकाळी ब्राह्मणाच्या सदनात किंवा अंगणात वा देवालयात दिवा लावतो आणि व्रत समाप्तीला स्वर्ण, वस्त्र व दीपदान देतो तो तेजस्वी होतो व अंती वैकुंठाला जातो. जो मनुष्य चातुर्मासात नित्यश्रद्धेने शाळीग्राम तीर्थ किंवा विष्णुचरणांचे तीर्थ प्राशन करतो तो पुन्हा जन्माला येत नाही, तो अक्षय विष्णुलोकीच राहतो. जो मनुष्य चातुर्मासात नित्य हरिमंदिरात जाऊन गायत्री मंत्राचा 108 संख्येत त्रिकाळ जप करतो तो निष्पाप होतो. जो मनुष्य चातुर्मासात नित्य पुराण वा धर्मशास्त्र ऐकतो आणि समाप्तीला स्वर्ण वस्त्रांसह ग्रंथदान देतो तो पुण्यवान, सत्यनिष्ठ व श्रीमंत होतो. त्याची धार्मिक व ज्ञानी म्हणून मोठी कीर्ती होते. जो मनुष्य चातुर्मासात विष्णूच्या किंवा शिवाच्या नाममंत्राचा आदरपूर्वक सतत जप करतो आणि समाप्तीला भगवंताची स्वर्ण प्रतिमा दान देतो तो पुण्यवान, दोषमुक्त व गुणसंपन्न म्हणून सर्वांना पूजनीय होतो. जो मनुष्य चातुर्मासात नित्य संध्यादी कर्मे झाल्यावर सूर्यमंडलात मध्यभागी असलेल्या नारायणाचे ध्यान करून त्यास अर्घ्य अर्पण करतो आणि समाप्तीला सुवर्ण, लाल वस्त्र व धेनु दान देतो तो निरोगी, बलवान, शतायुषी व ऐश्वर्य संपन्न होतो. जो मनुष्य चातुर्मासात नित्य व्रतस्थ राहून 28 किंवा 108 व्याहतींनी अथवा गायत्री मंत्रांनी होम करतो आणि समाप्तीला विद्वान ब्राह्मणांना तिलपात्र दान देतो तो काया, वाचा, मनाने केलेल्या सर्व पापातून मुक्त होतो. त्याला उत्तम आरोग्य व उत्तम संतती प्राप्त होते. जो मनुष्य चातुर्मासात नित्य अन्न होम करतो आणि समाप्तीला तुपाने भरलेला कुंभ, वस्त्र व स्वर्णदान देतो त्याला आयुष्य, आरोग्य, ऐश्वर, तेज, संतती, संपत्ती प्राप्त होते. त्याच्या शत्रूंचा नाश होऊन त्याला मोठी प्रतिष्ठा लाभते. जो मनुष्य चातुर्मासात पिंपळाची सेवा करतो आणि समाप्तीला स्वर्ण वस्त्र दान देतो तो निष्पाप, निरोगी आणि विष्णुभक्त होतो. जो मनुष्य चातुर्मासात विष्णूला प्रिय असलेली व कल्याणकारक अशी तुळशीची माळ धारण करतो आणि समाप्तीला ब्राह्मणांना भोजन देतो तो श्रीहरीला प्रिय होऊन अंती वैकुंठाला जातो. धर्मा, जो मनुष्य चातुर्मासात भगवंत निद्रिस्त असताना नित्य नियमपूर्वक हे दुर्वे, तू अमृतात जन्मली आहेस म्हणून सर्व देव तुला नमस्कार करतात, तू मला संतती व सौभाग्य दे असे म्हणून दुर्वा मस्तकावर धारण करतो आणि व्रतसमाप्तीला हे दुर्वे, तू पृथ्वीवर शाखा उपशाखांनी सर्वत्र पसरलेली आहेस, तुझ्याप्रमाणे मलाही अक्षय संतती प्राप्त हो, मला कीर्ती आणि सन्मान लाभो अशी प्रार्थना करून सोन्याची दुर्वा दक्षिणेसह दान देतो तो या दुर्वाव्रताच्या प्रभावाने सर्व पापातून मुक्त होतो. त्याचे कधीही अमंगल होत नाही. इहलोकी उत्तम सौख्य भोगून तो शेवटी स्वर्गलोकी जातो.
जो मनुष्य चातुर्मासात हरिहरादी देवांसमोर नित्य गायन करतो आणि व्रतसमाप्तीस घंटा देवतेची अर्थात सरस्वतीची, हे वीणाधारिणी, तू विश्वाची स्वामिनी आहेस, अज्ञानाचा नाश करणारी आहेस, म्हणून शिव विष्णू हे देवही तुला वंदन करतात, तुझी स्तुती करतात. हे कल्याणी, या घंटादानाने तू माझ्यावर प्रसन्न हो, मला कृतार्थ कर. माझ्याकडून गुरुची अवज्ञा घडली असेल किंवा अध्ययनात काही त्रुटी राहिली असेल तर त्या दोषाचे निवारण करून माझ्या बुद्धीचे जडत्व नाहीसे कर. अशी प्रार्थना करून देवाला चांगल्या आवाजाची घंटा अर्पण करतो. त्याला जागरणाचे अलौकिक फळ मिळते आणि पुण्यवृद्धी होऊन त्याच्या जन्माचे सार्थक होते. जो मनुष्य चातुर्मासात ब्राह्मणालाच विष्णू स्वरूप मानून त्याचे चरणतीर्थ भावभक्तीने प्राशन करतो आणि व्रतसमाप्तीस 2 गायी किंवा पुष्कळ दूध देणारी एक गाय दान देतो, तो कायिक, वाचिक, मानसिक या त्रिविध पापांपासून मुक्त होतो आणि श्रीहरीच्या कृपेने निरोगी निरामय जीवन व्यतीत करतो. जो मनुष्य चातुर्मासात ब्राह्मणाला सर्व देवस्वरूप मानून त्याला नित्य वंदन करतो आणि व्रतसमाप्तीस ब्राह्मणांना भोजन देतो, तो सर्व पापातून मुक्त होतो, कृतकृत्य होतो, त्याला आयुष्य, आरोग्य व संपत्ती प्राप्त होते. जो मनुष्य चातुर्मासात कपिला गायीला स्पर्श करून नित्य वंदन करतो आणि समाप्तीला सवत्स धेनू अलंकृत करून दक्षिणेसह दान देतो, तो पराक्रमी सार्वभौम राजा होतो. त्याला दीर्घायुष्य लाभते, तो अगणित वर्षे स्वर्गलोकी राहतो. जो मनुष्य चातुर्मासात सूर्याला किंवा गणपतीला नित्य नमस्कार करतो आणि व्रतासमाप्तीस सिंदूर वर्णाचा सोन्याचा गणपती किंवा अरुण वर्णाची सोन्याची सूर्यप्रतिमा ब्राह्मणाला दान देतो, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याला आयुष्य, आरोग्य, उत्तम कांती व ऐश्वर्य प्राप्त होते. गणेश कृपेने त्याला सर्वत्र विजय मिळतो. जो मनुष्य चातुर्मासात भगवान शंकराची कृपा व्हावी म्हणून नित्यरूपे किंवा तांबे दान देतो आणि व्रतसमाप्तीला चांदीचे पात्र मध भरून वा तांब्याचे पात्र गूळ भरून दान देतो, त्याला शिवभक्तीत तत्पर असलेली संतती आणि उत्तम सौख्य प्राप्त होते. जो मनुष्य चातुर्मासात तीळ, वस्त्र आणि सुवर्ण यांचे दान देतो, तो पापमुक्त होतो, सुखी होतो, तो उत्तम ऐश्वर्य उपभोगतो व अंती कैलासाला जातो. जो मनुष्य चातुर्मासात भगवान विष्णूची प्रसन्नता प्राप्त व्हावी म्हणून नित्य ब्राह्मणाचे पूजन करून त्यास वस्त्र अर्पण करतो आणि व्रतसमाप्तीस शय्या, सुवर्ण, वस्त्र दान देतो, त्याला कुबेरासारखे ऐश्वर्य प्राप्त होते. जो मनुष्य चातुर्मासात नित्य गोपीचंदन दान देतो आणि व्रतसमाप्तीस ब्राह्मणांचा सन्मान करून विपुल गोपीचंदनासह वस्त्र व दक्षिणा अर्पण करतो, त्याला भगवंताच्या कृपाप्रसादाने ऐश्वर्य लाभते आणि मुक्ती मिळते. जो मनुष्य चातुर्मासात भगवान विष्णू निद्रिस्त असताना नित्य गूळ किंवा साखर दक्षिणेसह दान देतो आणि व्रतसमाप्तीस 32 किंवा 16 तोळ्यांची 4 वा 8 पात्रे साखरेने भरून ती फळे वस्त्र दक्षिणेसह धान्यावर ठेवून फळे शर्करा व सुवर्णाने युक्त असलेले हे तांब्याचे प्रत्येक पात्र सूर्यदेवाला संतुष्ट करून सर्व कामना पुरविणारे आहे. हे पापांचा नाश करणारे, रोगांचा नाश करणारे, आयुष्य आरोग्य कीर्ती वाढविणारे, संतती आणि स्वर्ग देणारे आहे. ते याच्या दानाने माझी अक्षय कीर्ती हो असे म्हणून ब्राह्मणाला दान देतो. तो गायन विद्येत निपुण होतो, त्याला सुंदर कांती प्राप्त होते, तो स्त्रियांना प्रिय होतो, त्याला सद्गुणी संतती होते, त्याला राज्याची किंवा संपत्तीची इच्छा असेल तर तीही प्राप्त होते आणि तो निष्काम बुद्धीचा असेल तर त्याला मोक्ष मिळतो. जो मनुष्य चातुर्मासात दररोज देवांनो ही भाजी मनुष्यांची तृप्ती करणारी असून तुम्हालाही अत्यंत प्रिय आहे म्हणून मी हिचे दान देत आहे, या दानाने संतुष्ट होऊन तुम्ही माझे कल्याण करा असे म्हणून त्यावेळी उपलब्ध असतील त्या भाज्या यथाशक्ती दान देतो आणि व्रतसमाप्तीला ब्राह्मणाला 2 वस्त्रे व दक्षिणा अर्पण करतो. तो चिरकाळ सुख भोगतो, राजयोगी होतो. जो मनुष्य चातुर्मासात नित्य सुंठ, मिरे, पिंपळी हे 3 तिखट पदार्थ प्राण्यांच्या रोगांचा नाश करणारे आहेत, यांच्या दानाने भगवान भास्कर माझ्यावर प्रसन्न हो असे म्हणून सुशील ब्राह्मणांच्या कुटुंबाला पुरेल इतकी सुंठ, मिरे, पिंपळी दक्षिणा वस्त्रासह अर्पण करतो आणि व्रतसमाप्तीस सोन्याची सुंठ, मिरे, पिंपळी, वस्त्र व दक्षिणेसहित दान देतो. तो आयुष्यमान होतो, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, तो अंती स्वर्गलोकी जातो. जो मनुष्य चातुर्मासात ब्राह्मणाला मोती अर्पण करतो तो धन, धान्य, ऐश्वर आणि कीर्तीने संपन्न होतो. जो मनुष्य चातुर्मासात विडा म्हणजे तांबूल वर्ज्य करतो आणि हा तांबूल आरोग्याला अतिशय हितकारक आहे, हा ऐश्वर देणारा आणि कल्याण करणारा आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश याच्या देवता आहेत. या तांबूल दानाने त्या संतुष्ट होत आणि त्यांच्या कृपेने मला धन, मान, कीर्ती प्राप्त हो असे म्हणून नित्य एक विडा ब्राह्मणाला अर्पण करतो आणि व्रतसमाप्तीस 2 लाल वस्त्रे दक्षिणेसह दान देतो. तो लावण्यवंत, ऐश्वर्यवंत आणि बुद्धिमान होतो. तो गंधर्व होऊन स्वर्गलोकी वास करतो. जे कोणी चातुर्मासात गौरीला व लक्ष्मीला उद्देशून ब्राह्मणाला किंवा सुवासिनीला नित्य हळदी कुंकू देतात आणि व्रतसमाप्तीला या दानाने देवी माझ्यावर प्रसन्न हो असे म्हणून हळदी कुंकवाने भरलेले चांदीचे पात्र दक्षिणेसह दान देतात, ते पुरुष आपल्या पत्नी समवेत किंवा स्त्रिया आपल्या पतीसमवेत सुखाने राहतात. त्यांना धन, धान्य, संतती, सौंदर्य, ऐश्वर्य आणि सन्मान प्राप्त होतो. त्यांना देवीलोकात श्रेष्ठ गती मिळते. जो मनुष्य चातुर्मासात उमामहेश्वराला उद्देशून ब्राह्मण दाम्पत्याची नित्यभक्तीने पूजा करतो, त्यांना स्वर्ण व दक्षिणा देतो आणि व्रतसमाप्तीस त्या दोघांचा यथायोग्य सन्मान करून मिष्टान्नाचे भोजन देतो, तसेच पंचोपचारे पूजन केलेली शिवपार्वतीची सुवर्ण प्रतिमा गाय व बैल यांच्या जोडीसह त्यांना दान देतो, त्याला उत्तम संपत्ती व कीर्ती प्राप्त होते. इहलोकी सर्व सुखांचा उपभोग घेऊन तो शेवटी कैलासाला जातो. जो मनुष्य चातुर्मासात नित्यफळांचे दान देतो आणि व्रतसमाप्तीला ब्राह्मणांना फळे अर्पण करतो, त्याचे सर्व मनोरथ पूर्ण होतात. त्याला अक्षय संपत्ती प्राप्त होते. शेवटी तो स्वर्गलोकी जातो. जो मनुष्य चातुर्मासात नित्यफुलांचे दान देतो आणि व्रतसमाप्तीस ब्राह्मणाला सोन्याची फुले अर्पण करतो, त्याला मोठे ऐश्वर्य प्राप्त होते आणि अंती गंधर्वपद मिळते. जो मनुष्य चातुर्मासात भगवान वामना प्रित्यर्थ ब्राह्मणाला नित्य षड्रसयुक्त अन्नासह दहीभात खाऊ घालतो आणि व्रतसमाप्तीस ब्राह्मणाला उत्तम भोजनाने तृप्त करून भूमिदान देतो, त्याला धन, धान्य, संपत्ती प्राप्त होते. त्याची हरिभक्ती दृढ होते आणि तो विष्णुलोकी जातो. जो मनुष्य चातुर्मासात सालंकृत संवत्स धेनू उत्तम दक्षिणेसह ब्राह्मणाला दान देतो, तो सर्वज्ञ होतो. तो कधीही दुसऱ्याच्या अधीन राहत नाही. त्याच्या समवेत त्याच्या पितरांनाही अक्षय ब्रह्मलोक प्राप्त होतो. जो मनुष्य चातुर्मासात प्राजापत्य व्रत करतो आणि समाप्तीला ब्राह्मणाला भोजन देऊन तो 2 गायी अर्पण करतो, तो सर्व पापातून मुक्त होऊन अंती सनातन ब्रह्मपद मिळवितो. जो मनुष्य चातुर्मासात धारणा पारणा व्रत म्हणजे एक दिवस उपोषण व दुसऱ्या दिवशी पारणे करतो आणि व्रतसमाप्तीस हे कृषीचे उपयुक्त साहित्य मी भगवंता प्रित्यर्थ देत आहे असे म्हणून एका नांगराला 2 बैल असे 8 नांगर ब्राह्मणांना भक्तिपूर्वक अर्पण करतो, त्याचे परम कल्याण होते. जो मनुष्य चातुर्मासात केवळ भाजी, फळे, कंदमुळेच भक्षण करतो आणि व्रतसमाप्तीस ब्राह्मणाला एक उत्तम धेनू अर्पण करतो, तो विष्णुलोकी जातो. जो मनुष्य चातुर्मासात केवळ दुधावरच राहतो आणि व्रतसमाप्तीस पुष्कळ दूध देणारी गाय दान देतो, तो सनातन ब्रह्मलोकी जातो. जो मनुष्य चातुर्मासात नित्य केळीच्या पानावर भोजन करतो आणि व्रतसमाप्तीला कासे हे हरिहर, ब्रह्मा, लक्ष्मी, सूर्य या देवतांचे स्वरूप आहे. या दानाने मला सुख शांती प्राप्त हो असे म्हणून एक उत्तम कांस्य पात्र व 2 वस्त्रे ब्राह्मणाला दान देतो, तो जीवनात सुखी होतो. जो मनुष्य चातुर्मासात तेल लावून अभ्यंग स्नान करीत नाही व केवळ पळसाच्या पानावरच भोजन करतो आणि व्रतसमाप्तीस ब्राह्मणाचा सन्मान करून त्यास सालंकृत संवत्स धेनू मोठ्या कांस्य पात्रासह दान देतो, त्याची समस्त पातके जळून जातात. भगवत कृपेने त्याला उत्तम गती लाभते. मद्यपी, ब्रह्महत्यारा, व्यभिचारी, नेहमी खोटे बोलणारा अशा लोकांनी हे व्रत केल्यास तेही त्या त्या पापातून मुक्त होतात. जो मनुष्य चातुर्मासात गाईच्या शेणाने सारविलेल्या भूमीवर भगवंताचे स्मरण करीत भोजन करतो आणि व्रतसमाप्तीस ब्राह्मणाला आपल्या शक्तीनुसार जलयुक्त सुपीक जमीन दान देतो, तो राजा होऊन निष्कटंक राज्याचा उपभोग घेतो आणि अंतीही विष्णुलोकी जातो. जो मनुष्य चातुर्मासात अयाचित व्रत करतो आणि व्रतसमाप्तीस ब्राह्मणाला षड्रसयुक्त भोजन देऊन सुवर्ण व चंदनासह वृषभ दान देतो, त्याला परम दुर्लभ मोक्ष प्राप्त होतो. जो मनुष्य चातुर्मासात नित्य नक्त भोजन करतो आणि व्रतसमाप्तीस ब्राह्मणाला भोजन देतो, तो शिवलोकी आनंदाने वास करतो. जो मनुष्य चातुर्मासात नित्य एकभुक्त राहून वासुदेवाचे पूजन करतो आणि व्रतसमाप्तीस ब्राह्मणाला भोजन देऊन यथाशक्ती दक्षिणा देतो, तो भगवंताच्या कृपेने स्वर्गलोकी जातो. जो मनुष्य चातुर्मासात नित्य भूमी शयन करतो आणि व्रतसमाप्तीस ब्राह्मणाला सर्व साहित्यासह शय्यादान देतो, तो शिवलोकी पूज्य होतो. जो मनुष्य चातुर्मासात पादाभ्यंगादी सोपस्कार म्हणजे पायांना तेल लावणे वर्ज्य करतो आणि व्रतसमाप्तीला ब्राह्मणांना उत्तम भोजन व दक्षिणा देतो, तो विष्णुलोकी जातो. जो मनुष्य चातुर्मासात नखे कापणे वर्ज्य करतो, त्याला उत्तम आरोग्य, संतती, ऐश्वर आणि राज्य प्राप्त होते. जो मनुष्य चातुर्मासात गौरीशंकर प्रसन्न व्हावेत म्हणून खीर, मीठ, मध, तूप, फळे वर्ज्य करतो आणि व्रतसमाप्तीस तेच पदार्थ ब्राह्मणाला सन्मानपूर्वक अर्पण करतो, तो या रुद्रव्रताच्या प्रभावाने कैलासाला जातो. जो मनुष्य चातुर्मासात केवळ तांदळाचे किंवा जवाचे अन्नच सेवन करतो, तो पुत्रपौत्रादिकांसह शिवलोकी जातो. जो मनुष्य चातुर्मासात तैलाभ्यंगाचा त्याग करून नित्य विष्णुपूजन करतो आणि व्रतसमाप्तीस ब्राह्मणाला तेलाने भरलेले काशाचे पात्र सुवर्ण व दक्षिणेसह दान देतो, तो वैकुंठाला जातो. जो मनुष्य चातुर्मासात भाज्या वर्ज्य करतो आणि व्रतसमाप्तीस वेदज्ञ ब्राह्मणाचे पूजन करून त्यास 10 प्रकारच्या भाज्यांनी भरलेले चांदीचे विस्तृत पात्र वस्त्राने वेढून दक्षिणेसह अर्पण करतो, तो शिवकृपेस पात्र होऊन शिवाशी एकरूप होतो. जो मनुष्य चातुर्मासात गव्हान्न म्हणजे गव्हाचे पदार्थ वर्ज्य करतो आणि व्रतासमाप्तीस गहू हे सर्व प्राण्यांचे पोषण करणारे आणि त्यांचे बल वाढविणारे आहेत. देवांच्या हवन द्रव्यांमध्ये व पितरांच्या अन्नामध्येही प्रामुख्याने त्यांचा समावेश असतो. म्हणून या दानाने मला ऐश्वर्य प्राप्त हो असे म्हणून सोन्याचे गहू वस्त्रासह दान देतो, त्याला अश्वमेध यज्ञाचे फळ मिळते. जो मनुष्य चातुर्मासात प्रिय फळे वर्ज्य करतो, तसेच वांगी, कारली, दुधी भोपळा, पडवळ या भाज्याही भक्षण करीत नाही आणि व्रतसमाप्तीस ब्राह्मणांचे पूजन करून ह्या दानाने इष्टदेवता माझ्यावर प्रसन्न होत असे म्हणून पोवळे भरलेली चांदीची फळे त्यांना दान देतो, त्याला आयुष्य, आरोग्य, उत्तम संतती, नातवंडे, सौंदर्य, संपत्ती व कीर्ती प्राप्त होते. तो स्वर्गलोकी पूज्य होतो. धर्मा, समाजातील ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या चार वर्णाच्या आणि ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यास या चारही आश्रमातील लोकांनी श्रावणात भाज्या, भाद्रपदात दही, अश्विनात दूध आणि कार्तिकात द्विदल धान्यांसह बहुबीज फळे वर्ज्य करावी. तसेच संपूर्ण चातुर्मासात कोहळा, चवळी, मुळा, गाजर, ऊस, मसूर, महाळुंग, वांगी, बोरे, आवळे, चिंच, मायाळू, शेवगा, पांढरी वांगी, कलिंगड, उंबर, बेलफळ यांचा त्याग करावा. कारण जो मनुष्य हे पदार्थ जिरवतो त्यापासून भगवंत फार दूर राहतो. जसे विद्वानांचे म्हणणे आहे, चातुर्मासात पलंग किंवा खाटेवर शयन करू नये. शक्यतो ब्रह्मचर्य पाळावे, पण ते शक्य नसेल तर केवळ ऋतुकाळी स्त्रीसंग करावा. धर्मा, जो मनुष्य चातुर्मासाचे महत्त्व लक्षात घेऊन काही ना काही व्रताचरण करतो त्याच्या जन्माचे सार्थक होते. म्हणून ज्याच्या अंगात सामर्थ्य आहे त्याने यापैकी एक तरी व्रत अवश्य करावे. पण ज्याला ही व्रते करणे शक्य नाही त्या अशक्त मनुष्याने नित्य सकाळी व संध्याकाळी स्नान करून भगवंताचे पूजन केल्यास तोही हरिकृपेने वैकुंठाचा अधिकारी होतो. जो मनुष्य चातुर्मासात विष्णू सन्मुख भावभक्तीने गायन वादन करतो तो गंधर्व लोकी जातो. जो मद वर्ज्य करतो तो राजा होतो. जो गुळाचा त्याग करतो त्याला वंश चालवणारी संतती होते. जो तेलाचा त्याग करतो तो सुंदर शरीराचा होतो. जो करडईचे तेल सोडतो त्याच्या शत्रूंचा नाश होतो. जो मोहरीचे तेल सोडतो त्याला उत्तम ऐश्वर्य प्राप्त होते. जो तिखट, कडू, आंबट, गोड, तुरट, खारट या सहा रसांचा त्याग करतो त्याला कधीही कुरूपता येत नाही व त्याच्या अंगाला दुर्गंध येत नाही. जो पुष्पाधिक उपभोगांचा त्याग करतो तो स्वर्गलोकी विद्याधर होतो.
जो योगाभ्यास करतो तो ब्रह्मपदवी मिळवितो. जो रुग्ण चातुर्मासात विडा वर्ज्य करतो तो रोगमुक्त होतो. जो पायाला व मस्तकाला अभ्यंग लावण्याचे सोडतो तो कांतिमान होतो. त्याला कुबेरासारखे महान ऐश्वर्य प्राप्त होते. जो दूध आणि दही सोडतो तो गोलोकी जातो. जो स्थालीपाक वर्ज्य करतो तो इंद्रलोकी जातो. स्थालीपाक म्हणजे थाळी शिजविलेले अन्न वर्ज्य करतो. जो धारणा पारणा व्रत करतो तो ब्रह्मलोकात कल्पापर्यंत वास करतो. जो नमो नारायणाय या मंत्राचा जप करतो त्याला अनंतपट फळ मिळते. जो भगवंताच्या चरणास परमभक्तीने स्पर्श करतो तो कृतकृत्य होतो. जो लक्ष प्रदक्षिणा घालून श्रीहरीची मनपूर्वक सेवा करतो तो हंसयुक्त विमानात बसून वैकुंठाला जातो. जो मनुष्य चातुर्मासात त्रिरात्र उपोषण करतो त्याला स्वर्गलोकी देवांप्रमाणे सुखोपभोग मिळतात. जो परान्न वर्ज्य करतो त्याला देवत्व प्राप्त होते. जो प्राजापत्य व्रत करतो तो कायिक, वाचिक, मानसिक या त्रिविध पापांपासून मुक्त होतो. जो तत्पकृच्छ, अतिकृच्छ ही व्रते करतो तो पूर्वजन्मातून मुक्त होऊन मोक्षपद प्राप्त करतो. जो चांद्रायन व्रत करतो तो दिव्य देहाचा होऊन शिवलोकी जातो. जो अन्नभक्षण करीत नाही त्याला सायुज्य मुक्ती मिळते. जो भिक्षान्न भोजन करतो तो वेदन्य ब्राह्मण होतो. जो पयोव्रत करतो त्याला वंश सतत वृद्धिंगत होतो. जो पंचगव्य प्राशन करतो त्याला चांद्रायन व्रताचे फळ मिळते. जो 3 दिवस जलत्याग करतो तो कधीही रोगपीडित होत नाही. धर्मा, याप्रमाणे मी तुला चातुर्मासातील व्रते कथन केली आहेत. यातील कोणत्याही नियमाचे आपल्या शक्तीनुसार पूर्ण श्रद्धेने पालन केल्यास भगवान विष्णू संतुष्ट होतो. आषाढ शुक्ल एकादशीला तो क्षीरसागरात शेषशय्येवर निद्राधीन होतो आणि कार्तिक शुक्ल एकादशीला जागा होतो. म्हणून हा चातुर्मास विशेषत्वाने पाळावा. जो मनुष्य भगवंताचे स्मरण करून या 2 तिथींना भक्तिभावाने उपवास करतो त्याला गरुड वाहन श्रीहरीच्या कृपेने मोक्ष मिळतो. याप्रमाणे श्री भविष्योत्तर पुराणातील शयनी एकादशीचे महात्म्य पूर्ण झाले. श्रीकृष्णार्पणमस्तु. योगेशं सच्चिदानंदं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं श्रीकृष्णं वंदे जगद्गुरु.